श्री स्वामी समर्थ. हाताच्या अंगठ्यावरून ओळखा व्यक्तीचा स्वभाव. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो. आपण आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या लोकांना भेटतो. या सर्वांचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व वेगळे असते. काहींचे व्यक्तिमत्व हळूवार आणि साधे असते, तर काहींचे व्यक्तिमत्व रागीट असते. माणसाचा हा स्वभाव त्याच्या वागण्या बोलण्यावरून समजतो. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला भेटतो तेव्हा आपण त्याच्या बोलण्याच्या स्टाईलने त्याच्या व्यक्तिमत्वाचे मूल्यांकन करत असतो. पण बऱ्याच वेळा बाण्याच्या आधारावर व्यक्तीचा स्वभाव आणि त्याचे व्यक्तिमत्व ओळखणे फारच कठीण आहे. या व्यतिरिक्त तुम्ही शरीराच्या अवयवांच्या त्या व्यक्तीबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. होय, आज आम्ही तुम्हाला हाताचा अंगठा यावरून व्यक्तीचा स्वभाव आणि त्याचे व्यक्तिमत्व कसे ओळखायचे ते सांगणार आहोत. अंगठ्याच्या वरचा भाग खालच्या भागापेक्षा मोठा असणे. जर एखाद्या व्यक्तीच्या अंगठ्याच्या वरचा भाग खालच्या भागापेक्षा मोठा असेल तर ती व्यक्ती निश्चितच खूप दृढनिश्चयाची व्यक्ती असेल. अंगठ्याचा खालचा भाग वरच्या भागापेक्षा मोठा असणे. जर एखाद्या व्यक्तीच्या अंगठ्याचा खालचा भाग वरच्या भागापेक्षा मोठा असेल तर तुम्ही त्याच्याशी कोणत्याही विषयावर वाद घालू नका, कारण अशा लोकांची तर्कशक्ती खूप मजबूत असते. अंगठ्याचा खालचा आणि वरचा भाग समान असणे. जर एखाद्या व्यक्तीच्या अंगठ्याचा खालचा आणि वरचा भाग समान असेल तर ती व्यक्ती आपल्या आयुष्यात प्रत्येक यश मिळवते. यश त्याच्या पायांचे चुंबन घेते. जर अंगठा पातळ आणि लांब असेल तर. जर एखाद्या व्यक्तीचा अंगठा लांब आणि पातळ असेल तर ती व्यक्ती अत्यंत निडर स्वभावाची असते. एवढेच नाही तर तसे लोक त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक कठीण प्रसंगावर मात करू शकतात. या प्रकारच्या लोकांना सहसा उच्च दर्जाचे जीवन जगणे आवडते आणि स्वतःला इतर सर्व गोष्टींपेक्षा वर ठेवतात. अंगठा लहान असणे. एखाद्या व्यक्तीच्या अंगठ्याची लांबी लहान असेल तर त्या व्यक्तीशी विचारपूर्वक बोला. असे लोक सहसा रागीट स्वभावाचे असतात. एवढेच नाही तर अतिविचार करण्यात ते इतरांपेक्षा खूप पुढे आहेत. चांगली गोष्ट म्हणजे ते पूर्णपणे धार्मिक श्रद्धेत बुडालेले आहेत.
आणि ते खूपच मेहनतीही आहेत. अंगठा लवचिक असणे. जर तुम्ही तुमचा अंगठा मागे वाकवू शकत असाल तर तुम्ही खूपच भावनिक व्यक्ती आहात. असे लोक अनेकदा आपल्या मनात येईल ते बोलतात आणि बोलण्यास मागे पुढे पाहत नाहीत. अंगठा सांगते वैवाहिक जीवन यशस्वी होईल की अयशस्वी. जर तुमच्या अंगठ्याच्या तिसऱ्या किंवा शेवटच्या भागात डोंगर असेल आणि हा भाग इतर दोन भागांपेक्षा मोठा असेल तर तुमचे वैवाहिक जीवन नक्कीच यशस्वी होईल. पण जर हा भाग इतर दोन भागांपेक्षा लहान असेल तर तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि.